नमस्कार. आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा 25. राजा कौंडिन्य. त्याचवेळी कौंडिन्य नावाच्या नगरात तेथील राजा एकाएकी मरण पावला. त्यामुळे तेथे गोंधळ उडाला होता. त्याची पत्नी सुलभा ही महापतिव्रता होती. तिच्या शोकाला तर पारावारच नव्हता. त्या राजाचे सुमती आणि मनोरंजन नावाचे दोन प्रधान होते. ते गडबडले. त्यांना काय करावे ते कळत नव्हते. हा सर्व प्रकार पाहून राजाचा पुरोहित पुढे झाला. तो म्हणाला, बाबांनो, तुम्ही हे काय करीत बसला आहात? राजा मेल्यावर त्याच्या नातेवाईकांनी शोक करीत बसू नये असे शास्त्रात सांगितले आहे. त्यांनी डोळ्यातून गाळलेले पाणी मृताच्या मुखात पडत असते. त्यामुळे त्याचा जीव पुढे सरकत नाही, त्यात अडथळा येतो. शिवाय मेलेले शरीर फार काळ अग्निसंस्कारावाचून ठेवणे योग्य नाही. विचार करा, ह्या जगात जे जे प्राणी जन्माला येतात त्यांना मृत्यू हा आहेच. सूर्यवंशातील आणि चंद्रवंशातील किती राजे जन्मले आणि मेले त्याची गणती तरी कोणास कळवेल काय? या सुलभा राणीलाही पतिप्रेमाने आपला जीव अधिक प्रिय आहे. ज्या स्त्रिया नवऱ्याबरोबर सहगमन करतात त्या रडीत बसत नाहीत, तेव्हा तुम्ही असे किती वेळ रडत बसणार आहात? तुम्हाला तुमची कामे आहेतच ना? तेव्हा उठा आणि प्रेताच्या उत्तरकार्याची तयारी करा. आता हा राजा निपुत्रिक मरण पावला आहे, तेव्हा याचे उत्तरकार्य करण्याकरिता कोणीतरी धर्मपुत्र शोधून काढा. त्या पुरोहिताचे हे भाषण ऐकून सर्वांनी शोक थांबविला आणि सुमंत प्रधानाने पुढे होऊन राजाचे उत्तरकार्य पार पाडले. तिलांजली दिल्यावर सर्वजण परत आले. राजवाड्यात येऊन त्यांनी राजाच्या पत्नीचे, सुलभेचे सांत्वन केले व ते आपापल्या घरी गेले. परंतु राज्याच्या मागे सिंहासनावर कोणाला बसवायचे म्हणून प्रजेला मोठी काळजी पडली. अशा वेळी महाज्ञानी व परम गजानन भक्त असा मुद्गल ऋषी तेथे आला. त्याने प्रधानांना उपदेश केला. त्या मरण पावलेल्या राजाचा जो महान नावाचा मोठा हत्ती आहे, त्याच्या सोंडेत एक रत्नांची माला द्यावी आणि त्याला रस्त्यातच सोडावा. ज्याच्या गळ्यात हत्ती माळ घालील त्याला राज्यावर बसवावे. सर्वांनी त्याच्या आज्ञेचे पालन करावे. हा मुद्गल ऋषींचा उपदेश सर्वांना पसंत पडला. कथा 25 समाप्त. श्री गणेशाय नमः.